नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे Marathi कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तुमच्या आधार कार्डचा कोणी गैरवापर तर करत नाहीये ना? कसं समजणार की तुमच्या आधार कार्डला किती मोबाईल नंबर किंवा किती SIM card घेतलेले आहेत? तर त्याचा पर्याय अवेलेबल झालेला आहे. टॅफकॉप नावाची एक वेबसाईट आहे जी गव्हर्नमेंट रजिस्टर आहे. sancharsarthiportal.com आहे. आधार क्रमांकावरती किती SIM card या ठिकाणी ॲक्टिवेट आहेत आणि किती नाही आहेत हे बघू शकतात. जर तुमचे नसतील तर त्याला डिॲक्टिवेट कसं करायचं त्याची ही सगळी प्रोसिजर मी याच्यामध्ये दिलेली आहे. चला तर स्टार्ट करूया प्रोसिजर.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही एका वेब ब्राउझरवर यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला टॅफकॉप हे टाईप करायचं आहे. ही sancharsarthi.gov.in गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. दूरसंचार डिपार्टमेंटची ही वेबसाईट ओपन झालेली आहे. भारत सरकारची ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर, कॅप्चा आणि OTP टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी बघा, या प्रकारचं तुम्हाला एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुमच्या नावावरती आधार कार्डला लिंक असलेले मोबाईल नंबर या ठिकाणी दिसतील. जो मोबाईल नंबर तुमचा नाहीये त्याच्यावरती तुम्ही या बॉक्समध्ये क्लिक करायचंय आणि क्लिक करून not my number किंवा not required म्हणून क्लिक करा आणि रिपोर्ट करा. रिपोर्ट केल्यानंतर तुमचा तो नंबर बंद करण्यात येईल काही दिवसांमध्ये. पण जर तुमचा नंबर तो चालू ठेवायचा असेल तर रिपोर्ट करू नका, कारण रिपोर्ट झाल्यानंतर जेव्हा मोबाईल नंबर बंद होतो, चालू करण्यासाठी तुम्हाला ते सिम ज्या कंपनीचं आहे त्या कंपनीत किंवा त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्यांना रिपोर्ट करावी लागते आणि ते सिम वापस ॲक्टिवेट करण्यासाठी बराच खर्च येतो. त्यावेळेस तुम्हाला एक तर प्रीपेड कार्ड भेटून जाईल, अवेलेबल नसेल तर तुम्हाला पोस्टपेड घ्यावे लागते. या गोष्टीची जाणीव घ्या. आधी मोबाईल नंबर व्यवस्थित चेक करा, शेवटचे 4 डिजिट तुम्हाला दिसतील, ते तुमचे बरोबर आहेत का ऑदर कोणी वापरत आहे हे कन्फर्म करूनच तुम्ही ते not my number किंवा not required करून या ठिकाणी तुम्ही रिपोर्ट करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही जाणू शकता की तुमच्या आधार कार्डला किती मोबाईल नंबर या ठिकाणी जॉईंट आहे.
तर मंडळी, प्रोसिजर तुम्ही बघितलेली असेल. अशा प्रकारे तुमच्या नावावरती नसणारी SIM card जे आहे तो तुम्ही डिॲक्टिवेट करू शकतात. तुम्हाला त्या ठिकाणी not required आहे असं जर तुमचं स्टेटस असेल, तुम्हाला गरज नाही आहे त्या नंबरची, आधी होती पण आत्ता बंद करायचा आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी रिपोर्ट करू शकतात. सांगितल्याप्रमाणे रिपोर्ट करण्याआधी विचार करून करा, कारण वापस ॲक्टिवेट करण्यासाठी तो नंबर खूप त्रासदायक प्रोसिजर आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीचे पैसेही मोजावे लागू शकतात जर तुम्हाला तोच नंबर परत पाहिजे असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी मी व्हिडिओ घेऊन येत राहील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.